नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण चिकाचं दूध नसेल तर kharvas कसा बनवायचा ते पाहिलं होतं. तर आज इथे माझ्याकडे चिकाचं दूध आहे. आता हे चिकाचे दूध भेसळयुक्त आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर चिकाच्या दुधाचा रंग थोडा पिवळसर असतो आणि वर थोडंसं दूध तेलकट दिसतं, तर हे चिकाचं दूध परफेक्ट आहे असं समजायचं. किंवा एखादा चमचा घेऊन बोटाने चमच्याला मागील बाजूस असं करून पाहायचं, चमच्यावर तेलकटपणा येतो म्हणजेच काय, दूध छान ओरिजिनल आहे. इथे आपण अजिबात दूध घालणार नाही, कारण मला जो चीक मिळाला आहे तो तिसऱ्या दिवसाचा आहे, म्हणजे जरा पातळच आहे. तुम्हाला जर घट्ट चिकाचं दूध मिळालं असेल तर त्यासाठी एक कपभर दूध ॲड करू शकता. प्रत्येक वेळेस चिकाच्या दुधाची कन्सिस्टन्सी वेगवेगळी असू शकते, म्हणजे कधी पहिल्या दिवसाचा, दुसऱ्या दिवसाचा, तिसऱ्या दिवसाचा, त्याप्रमाणे तुम्ही दुधाचे प्रमाण ठरवू शकता. पातळ असेल तर दूध अजिबात घालू नका, घट्ट असेल तर कोणतंही दूध रूम टेम्परेचरवरचं घालू शकता. आता इथे मी अर्धा लिटर दुधासाठी 1 कप साखर ग्राममध्ये मोजाल तर 200 ग्राम घेतलेली आहे. आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पाव चमचा वेलची पूड घाला. ऑप्शनल आहे, नुसत्याच साखरेचा देखील तुम्ही बनवू शकता, परंतु थोडा फ्लेवर असेल तर kharvas खूपच छान लागतो. दुधामध्ये साखर छान मिक्स करून घ्या. साखरेऐवजी तुम्ही गुळही वापरू शकता. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला kharvas सेट करायचा आहे ते भांडं तळाशी पाण्याने ओलं करून घ्या, म्हणजे वड्या पटकन निघून येतात. हे मिश्रण आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरेमध्ये थोडाफार कचरा असतो तो काढला जातो आणि छान असं मिश्रण आपल्याला मिळतं. आता हे दूध खरवसामध्ये सेट होण्यासाठी तयार आहे. गॅसवर कढई ठेवून तळाशी 2 ग्लास पाणी टाकून हाय फ्लेमवर छान कडकडीत तापवून घेतलं आहे. पाण्यामध्ये स्टँड किंवा घरची एखादी प्लेट ठेवा. चिकाचं भांडं मध्यभागी अलगद ठेवून झाकण ठेवा. कढईच्या झाकणावर जे वाफेचं पाणी तयार होतं ते चिकामध्ये न पडता झाकणावर पडेल. मध्यम आचेवर 30 मिनिटे आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे. 30 मिनिटांनंतर झाकण काढा. तुम्ही पाहू शकता झाकणावर जी वाफ आलेली आहे ती खरवसामध्ये पडलेली नाही. हात लावून पहा, अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजेच काय तर छान असा kharvas तयार झालेला आहे.
किंवा मध्यभागी सुरीचं टोक टाकून चेक करू शकता. सुरीला दूध अजिबात चिकटलेलं नाही. मिश्रण सुरीला चिटकत असेल तर आणखी 10 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्या. वेळ कमी अधिक लागू शकतो. गरम असताना लगेचच कट करायचा नाही. 1 तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे मस्त असा घट्ट kharvas तयार झाला आहे. आता कापताना तुमच्या लक्षात आलं असेलच की आपला kharvas अजिबात पातळ किंवा दगडासारखा टणकही झालेला नाही. छान अशा खरवसाच्या वड्या निघतायत. अगदी मोजक्या साहित्यात जास्त मेहनत न करता हा kharvas तयार होतो. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणाऱ्या खरवसाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि स्वस्थ रहा.